मंगेश दळवींच्या बालेकिल्ल्यात नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉ.सुनिल पाटील यांचे जंगी स्वागत. घरोघरी रांगोळी आणि फटाक्यांची आतिषबाजी. खोपोली नगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 1 मधून अनेक वर्षांपासून नगरसेवक म्हणून निवडून येणारे मंगेश दळवी यांनी या प्रभागात अनेक विकास कामे केली असून सर्वांच्या सुखदुःखात नेहमीच ते हजर असल्याने सुभाषनगर, वासरंग, लौजी परिसर दळवी यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. परिवर्तन विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉ.सुनील पाटील आणि नगरसेवक पदाचे उमेदवार मंगेश दळवी, सुजाता जारे यांच्या प्रचार रॅलीचे सुभाषनगर येथे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी घरासमोर आकर्षक रांगोळी काढली होती. तीनही उमेदवारांनी घरोघरी जाऊन आशीर्वाद घेतला असून महिलांनी त्यांचे औक्षण करत स्वागत केले. प्रचार रॅलीला सुभाषनगर येथून प्रारंभ करण्यात आला. याप्रसंगी प्रथम माजी उपनगराध्यक्ष कैलासवासी सखाराम जाधव यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यात आले. त्यानंतर संपूर्ण गावात प्रचार रॅली फिरली. त्यानंतर वासरंग, लौजी येथेही प्रचार रॅलीचे जंगी स्वागत करण्यात आले. प्रभागातील नागरिकांच्या सुखदुःखात आम्ही असतो, तेही येतात, त्यामुळेच आमचे वेगळे ऋणानुबंध आहेत. त्यामुळेच प्रचार रॅलीचे जोरदार स्वागत करण्यात आले. निवडणुकीत पॅनल टू पॅनल मतदान करून नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि आम्ही मोठ्या मताने निवडून येऊ असा विश्वास राष्ट्रवादीचे उमेदवार मंगेश दळवी यांनी बोलताना व्यक्त केला आहे.
सुभाषनगर, लहुजी वासरंग हे भाग येतात. या भागात सगळ्या नागरिकांचं माझ्यावर प्रेम आहे, ते तुम्ही आजच्या या प्रचार दौऱ्यातून बघितलं असेल. सर्वांच्या आम्ही सुखदुःखात, ते आमच्या सुखदुःखात असतात. त्यामुळे आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आम्ही मताधिक्याने इथून निवडून येऊ. माझ्या पॅनल टू पॅनल मतदान होईल असं मी या माध्यमातून तुम्हाला सांगतो.
आता आपण डोर टू
अडीअडचणी असतील त्या सोडवाव्या, याच त्यांच्या अपेक्षा आहे.
Bureau report, News 46, Raigad, Khopoli.